म्हातारी मोठ्यानं बोभाट करायला लागली, धावा धावा पळा. सगळं गाव जमा झालं. लोक म्हणले काय झालं काय? सगळं गाव जमा झालं. तिथं एक दीडशे आणा. काय झालं? लोक म्हणले ते मसाड अडकलं राव, बाजूला व्हा. सगळे लोक बाजूला झाले. भिताड पाडा, हवा लागू द्या. भिताडाचा मसाडाचा काय संबंध? भिताड पाडलं, मसाड निघालं का? लोक म्हणले अहो दीडशे आणि आता काय करायचं? ते म्हणलं मसाड कापा. कापू नाही पवित्र व्यासपीठावर, पण कापलं बघ. धड पडलं बाहेर, मुंडकं पडलं राहत नाही. लोक म्हणले अहो दीडशे आणि आता काय करायचं? ते म्हणलं फोडा राजन, त्याला काय इलाज आहे? भिताडही गेलं, मसाडही गेलं आणि राजनही गेलं. समाजामध्ये काही अपप्रवृत्तीची लोक आहेत ज्यांना स्वतःच हितही कळालं नाही आणि एखादा जर.